lbt रद्द झाल्याने महानगरपालिकेला आर्थिक भुर्दंड सहन करावा लागतोय. यामुळे महानगरपालिकेने आता थकबाकी वसुलीची मोहीम हाती घेतली आहे. युतीनं सत्तेत येण्यापूर्वी स्थानिक संस्था कर रद्द करणार असल्याची घोषणा केली होती. त्यामुळे भाजप सेनाचं सरकार सत्तेवर आल्यानंतर व्यापाऱ्यांनी lbt भरण्याकडे दुर्लक्ष केलंय. lbt रद्द झाल्यानं Aurangabad महानगरपालिकेला महिन्यावारी 5 ते 6 कोटी रुपयांचा तोटा सहन करावा लागत आहे. शहरातील एकूण 5500 पैकी बहुतांश व्यापाऱ्यांकडे महानगरपालिकेची 5 ते 8 कोटी रुपयांची थकबाकी असल्याचा अंदाज महानगरपालिका व्यक्त करत आहे. LBTच्या ऐवजी महानगरपालिकेला राज्य शासनाकडून निधी दिला जातो, मात्र तरीही तोटा सहन करावा लागत असल्यानं महानगरपालिकेने LBTची थकीत रक्कम वसूल करण्यावर भर दिला आहे. येत्या 4 दिवसात lbt भरणाऱ्या व्यापाऱ्यांचा सर्वे करण्यात येणार आहे.
29 seconds.